नमस्कार, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हरतालिकेचा उपवास कसा करावा आणि त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की हरतालिका व्रताचे नियम काय आहेत. तर हरतालिकेचा उपवास करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर सर्वात पहिला जो नियम आहे तो असा आहे की हरतालिका व्रताला आपल्याला निर्जळी उपवास करायचा आहे. तर हरतालिका व्रतामध्ये पाणी पिऊ नये. एखाद्या व्यक्तीने एकदा हरतालिकेचं व्रत करायला सुरुवात केली की तो मध्येच सोडू नये. दुसरा जो नियम आहे तो असा आहे की मासिक पाळीमुळे महिलांना पूजा करता येत नसेल, परंतु दूर बसून तुम्ही कथा ऐकून व्रत करता येतं आपल्याला. तर हा होता आपला दुसरा नियम. त्यानंतरचा जो नियम आहे तो असा आहे की हरतालिकेच्या दिवशी रात्री आपल्याला जागरण करून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे. यानंतरचा नियम असा आहे की हरतालिका व्रतामध्ये महिलांनी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. त्याचबरोबर इतरांबद्दल द्वेषाची भावना बाळगू नये. ज्या घरात महिला हरतालिकेचा उपवास करतात त्या घरात मांस आणि मद्यसेवन करू नये असं सांगितलं जातं. याचसोबत घरातील सदस्यांनी तामसिक आहार घेऊ नये. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.